नमस्कार मंडळी, welcome back. आज Lakshmi pujan, तशी दिव्यांची खरेदी आणि Diwaliचा किराणा हे सगळं Canadaमध्ये बरेच दिवस आधी करावं लागतं, कारण लास्ट मोमेंटपर्यंत जर तुम्ही शॉपिंग ठेवली तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला मिळत नाही. Canadaमध्ये Lakshmipujanचा मुहूर्त होता वीस ऑक्टोबरचा संध्याकाळचा, त्यामुळे भारतापेक्षा एक दिवस आधी आम्हाला ही पूजा करायची होती. त्या पद्धतीने मी प्लॅनिंग करून किराणा मालाचं सामान आणि पूजेचं सामान दुकानातून घेऊन आले होते. इथे मला पाण्यावर चालणाऱ्या एल ई डी पंत्याही मिळाल्या. भारतात नसूनही भारताची आठवण देणारे काही क्षण म्हणजे आपले सणवार असतात आणि त्यात Diwali विशेष महत्त्वाची. लांब असलो तरी आपल्या परंपरा, दिवे, फराळ आणि आनंद इथेही तेवढाच खास असतो. मुलांनी आणि प्रमोदनी बाहेर आकाशकंदील आणि लायटिंग करून घेतली होती, त्यामुळे दार सुंदर दिसत होतं. मी ह्यावर्षी देवीसमोर एक आणि दारासाठी अशा दोन रांगोळ्या काढून घेतल्या, ज्या की होत्या त्या हार्डबोर्डच्या कटआउट्सवरती, ज्या मला उचलून इकडे तिकडे ठेवता येतात इझिली, कारण तेच की लाकडी घरं आणि लाकडी फ्लोअर्स असतात. विधिपूर्वक पूजा करून आम्ही नंतर सगळ्यांनी आरती केली. आमच्याकडे Lakshmipujanला कलशाला साडी नेसून त्याची लक्ष्मी रूपामध्ये पूजा करायची पद्धत आहे आणि ते मी इथे रेकॉर्ड करायचं राहिलं, कारण की खूप कामं होती, त्यामुळे मी पूर्ण सगळी तयारी झाल्यानंतर हे फोटो काढले. दरवर्षी असं काही प्लॅनिंग नसतं की ह्यावर्षी कशा पद्धतीने साडी नेसवायची, पण एक एक गोष्ट करत जाताना ते रूप घडत जातं देवीचं आणि इतकं सुंदर आणि लोभस होतं. आज नैवेद्यासाठी पुरणपोळी, कटाची आमटी, भात, भाजी, चपाती, कुरडई, पापड, भजी आणि गोड दूध असा नैवेद्याचा स्वयंपाक केला होता. नैवेद्य दाखवून देवीची ओटी भरून घेतली आणि त्यानंतर श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक आणि रेणुका स्तोत्र म्हणून घेतलं. इथे भारतीय सणांना अजिबात सुट्टी नसते, त्यामुळे मुलांना शाळेत जावं लागतं, नवऱ्याला ऑफिसला जावं लागतं. ते मग ऑफिस आणि शाळेतनं आल्यानंतर आम्ही हे सणवार साजरे करतो. त्यामुळे डेली रुटीन प्लस सणवार असं दुप्पट जोमाने काम करून आम्ही घर सजवून हे सणवार साजरी करतो. कारण घराच्या बाहेर तुम्ही पडलात तर तुम्हाला वाटणारही नाही इथे Diwali आहे म्हणून. त्यामुळे घरातल्या घरात छानपैकी सणवार साजरे करतो. तेवढेच पुढच्या पिढीवर हे संस्कार रुजतात. इथे घर सजवले, रांगोळी काढली, आकाशकंदील लावलाय, पण फटाके मात्र वाजवत नाही आम्ही. आता गेले पाच ते सहा वर्ष झाले. पाडव्याच्या दिवशी आम्ही सगळे मंदिरातही गेलो होतो. तुम्हा सगळ्यांना Diwaliच्या खूप शुभेच्छा. असं होतं आमचं Diwali आणि पाडवा सेलिब्रेशन. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.